नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. 1 ते 2 वर्षाच्या मुलांना नेमकं काय खाऊ घालायचं हाच प्रश्न जवळजवळ प्रत्येक आईला पडतो, हो की नाही? चुकीचा आहार दिला तर मूल कमजोर पडू शकतं. पण आज मी तुम्हाला देणार आहे एकदम सोपा, घरचा आणि डॉक्टरही सुचवतात असा 7 दिवसांचा डाएट प्लॅन. 1 ते 2 वर्षाच्या मुलांचा आहार संतुलित, विविध आणि पचनाला हलका असावा. या वयात मुलांची वाढ झपाट्याने होत असते, त्यामुळे योग्य पोषण फार महत्त्वाचे आहे. खाली संपूर्ण सोपं आणि डॉक्टर्सही सुचवतात तसंच एक आहार गाईड दिलेली आहे. 1 ते 2 वर्षांच्या मुलांसाठी आदर्श आहार, डेली डाएट प्लॅन. सकाळी उठल्यावर गुनगुना पाणी म्हणजेच कोमट पाणी काही घोट, थोडं दूध म्हणजेच 150 ते 200 मिलीलिटर. नाश्ता, ब्रेकफास्ट यापैकी एक द्या. उपमा, पोहे थोडी भाजी घालून, मऊ इडली सांबार, दुधी पातळ दलिया, भिजवलेला पोळीचा कुस्करा आणि दूध तूप, पांढरा किंवा गव्हाचा ढोकळा. मधल्या वेळचा स्नॅक्स, फळं, सॉफ्ट फ्रूट्स, केळं, पपई, सफरचंदाचा किस, चिक्कू, नाशपती, घरचा दही साखर न घालता, खारीक पावडर 1 चमचा, दूध दररोज नाही. दुपारचे जेवण थोड्या प्रमाणामध्ये पण विविध. मऊ भात, डाळ, फोडणी सौम्य, खूप जास्त तेल टाकू नये. खिचडी, डाळ, तांदूळ आणि भाज्या टाकून. भाजी दुधीची, गाजर, बीट, बटाटा, दोडका, थोडं तूप म्हणजेच अर्धा चम्मच. दुपारनंतर स्नॅक्स, थोडं दूध, घरी केलेलं पनीर, छोटे क्यूब्स, मऊ उकडलेलं अंड जर खाल्लं तर. संध्याकाळचा नाश्ता, सुजी, शेवया, मूगडाळ, शिरा, खूप गोड नको, थोडं उकडलेलं गाजर किंवा बटाटा.
रात्रीचं जेवण. खूप मऊ पोळीचा कुस्करा, डाळ, कढी, खिचडी, सूप, डाळीचे सूप, भाज्यांचे सूप. महत्त्वाच्या सूचना, व्हेरी इम्पॉर्टंट. दूध दिवसाला 400 ते 500 मिलीलिटर पुरेसे आहे. जास्त दुधामुळे पोट भरून दुसरे पदार्थ कमी खाल्ले जातात. साखर, मीठ कमी. या वयात जास्त मीठ, साखर, मध, फ्रूट ज्यूस देऊ नका. ड्रायफ्रूट पावडर चालते, पण संपूर्ण ड्रायफ्रूट्स देऊ नका, घसा अडकू शकतो. पाणी दिवसभरामध्ये 500 मिलीलिटर ते 700 मिलीलिटरपर्यंत पुरेसे आहे. जंक फूड टाळा. Chips, biscuits, chocolate, packaged juice, नमकीन्स खूप नुकसानकारक. नवीन अन्न 3 दिवस नियमित द्या. नियम: नवीन पदार्थ दिल्यावर 3 दिवस त्यावर ट्रायल, ॲलर्जी बघण्यासाठी, म्हणजे 3 दिवस एक फूड कंटिन्युअसली द्या, दुसरा देऊ नका. एका दिवसाचं उदाहरण menu, sample day meal plan. सकाळी दूध, नाश्ता उपमा, पपई, स्नॅक्समध्ये केळी, दुपारी डाळ भात, गाजरची भाजी, दुपारनंतर दूध, पनीर, संध्याकाळी शेवया, रात्री खिचडी, तूप. 7 दिवसांचा आहार तक्ता 1 ते 2 वर्षाच्या मुलासाठी. तुम्ही तुमच्या मुलाच्या पोटानुसार प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, कारण प्रत्येकाची भूक थोडीफार कमी जास्त असू शकते. दिवस 1 सकाळी दूध, नाश्त्यामध्ये मऊ इडली, थोडंसं सांबार, मधला स्नॅक्समध्ये केळी देऊ शकता. दुपारचं जेवण डाळ भात, गाजरची भाजी आणि अर्धा टीस्पून तूप. दुपारनंतर थोडा पनीर, दही, संध्याकाळी सुजी, शेवया. रात्रीचं जेवण खिचडी, दुधी प्लस डाळ भात. दिवस 2 सकाळ दूध, नाश्ता पोळीचा कुस्करा प्लस दूध, तूप. स्नॅक्स पपई, दुपारी मूग डाळ खिचडी, बटाट्याची भाजी. दुपारनंतर दही, संध्याकाळी मूग डाळ शिरा, कमी गोड. रात्री डाळ भात, थोडं तूप.
दिवस 3, सकाळ दूध, नाश्त्यामध्ये पोहे थोडी भाजी घालून, स्नॅक्समध्ये सफरचंदाचा किस, दुपारी भात वरण, फोडणी कमी, दोडका भाजी, दुपारनंतर दूध 2 ते 3 पनीर क्यूब्स, संध्याकाळी दुधीची खीर कमी गोड, रात्री मऊ पोळीचा कुस्करा आणि डाळ. दिवस 4, सकाळी दूध, नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, पोरीज, स्नॅक्समध्ये चिक्कू, दुपारी खिचडी, गाजर आणि बटाटा दुधी, दुपारनंतर दही, संध्याकाळी उकडलेलं गाजर बटाटा, रात्री भात आणि कढी. दिवस 5, सकाळी दूध, नाश्त्यामध्ये रवा ढोकळा, हलका हँडवो, स्नॅक्समध्ये नाशपतीचे तुकडे, दुपारी डाळ भात बीट भाजी, दुपारनंतर पनीर किंवा अंड्याचा पिवळा भाग, जर अंड खायचं असेल तर, संध्याकाळी शेवया, रात्री मऊ पोळीचा कुस्करा आणि थोडीशी डाळ. दिवस 6, सकाळी दूध, नाश्त्यामध्ये इडली, उपमा, स्नॅक्समध्ये केळी, दही, दुपारी मूग डाळ भात भाजी, दुधी, गाजर, दुपारनंतर दूध, संध्याकाळी मऊ उपमा, रात्री भाज्यांचं सूप, थोडा भात. दिवस 7, सकाळी दूध, नाश्त्यामध्ये पोळी, कुस्करा व तूप, स्नॅक्समध्ये पपई, सफरचंदाचा किस, दुपारी खिचडी, तूप, दुपारनंतर दही किंवा पनीर, संध्याकाळी उकडलेलं गोड बटाटा, रात्री डाळ भात, थोडी भाजी. महत्त्वाच्या टिप्स: दररोज 3 ते 4 प्रकारचे पदार्थ द्या. विविधतेने खाण्याची सवय लागते. दूध 400 ते 500 मिलीलिटर पुरेसे. उकळलेलं पाणी द्या. साखर, मीठ, तिखट कमी. पॅकेज्ड फूड, चॉकलेट, चिप्स टाळा. वरील माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आणि सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता तुम्ही तुमच्या मुलांना द्या योग्य आहार.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, हेल्दी फूड खात राहा आणि नेहमी हसत राहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. Bye bye, see you again tomorrow. Till then, bye bye. Take care, have a nice day.